सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळ आहे पंचकौल आचार्यांची ग्रहत्वापासून मुक्ती करणे पंचकौळ आचार्य म्हणजे पाचकुळाचा असलेला आचार्य अशा आचार्याचे शिष्य ते दुसऱ्या आचार्यांनी चाळवीला म्हणजे मन, मन विचलित केले गुरुवर जी श्रद्धा होती ती काढून घेतली फसविले व स्वतःकडे वश केले त्या अभिमानामुळे पंचकौळ आचार्यांना राग आला व त्यांनी त्यापुढील आचार्यांना विषाचा प्रयोग म्हणजे विषप्रवेश केला या पापामुळे त्याला भूतेवनीला जावे लागले स्वतःचे देह नसते म्हणून दुसऱ्याच्या देहात व्यवहाराच्या पुत्रात जाऊन राहू लागला अवघ्या ग्रहांचा हा मुख्य ग्रह असल्यामुळे त्याला लोखंडी साखळी खांबाला बांधलेले होते मग व्यवहाराच्या मुलाची ग्रहातून सुटका होण्यासाठी अनेक गावाचे गुण आणून देणारे गुणीय मांत्रिक गंडा दोरा करणारे जाणी तंत्र मंत्र करणारे मंत्रवादी तांत्रिक सर्व बोलवले पण तो त्यांना त्या मांत्रिकांना म्हणत असे की तू या औषधाने मला काढू पाहतोस पण मी जाणार नाही या मंत्राने या मोरपिसाच्या झाडूने मला हाणून तू काढू तो हात जोडून निराश होऊन पराभूत होऊन जात असे अशा प्रकारे तो कोणत्याच औषधाने आणि कोणत्याच ज्योतिषाकडून जात नसे एक दिवस स्वामी तिथे भिक्षा आणण्यासाठी गेले भिक्षा केली दाराच्या पलीकडे मोरी होती ती, ती पर्यंत स्वामी गेले आणि त्याने स्वामींना पाहिले मोठ्याने लागला अरे मला सोडा सोडा मला त्या स्वामींच्या पाठीमागे जायचं आहे सर्व मंडळी आश्चर्यचकित झाली आतापर्यंत हा कधी सोडा असे म्हटला नाही आणि आज सोडा म्हणतो मन म्हणून त्यांनी त्याला सोडले व तो स्वामींबरोबर निघाला मागे त्याचे बाप भाऊ चुलते आणि त्यामागे माणसांची गर्दी अशा प्रकारे स्वामी नदीला काठावर आले हातातली भिक्षा खडक धुवून खडकावर ठेवली व स्वामी आरोगणा करू लागले पाठी मागून तो आला व स्वामींना उचिष ताटप्रसाद मागू लागला तेव्हा स्वामी त्याला म्हणतात तू कोण आहेस तेव्हा तो म्हणतो हे स्वामींना स्वामी माहीतच आहे स्वामी म्हणतात मला माहीत आहे पण या सर्वांना माहीत व्हावे म्हणून सांग तेव्हा त्यांनी मागील सर्व ग्रितांत सांगितला पाहतोस पण मी जाणार नाही ते मंत्र तो आधीच म्हणत असे आणि हात सोडून स्वामींना विनंती करू लागला की मला जर प्रसाद दिला तर मी ग्रहत्वापासून मुक्त होईल व हा प्राणी या दुःखातून मुक्त होईल मग स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला व त्या ग्रहाने स्वामींचे उशीष कड खाल्ले मोठ्याने आवाज केला व बेशुद्ध हो हो असताना त्यांनी त्याला धरले तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात पातळ्याला धरा नाही तर हा खाली पडेल तेव्हा ते म्हणतात देवा हा इथं आला तसा जाईल की तेव्हा स्वामी म्हणतात पण याच्या अंगात असलेला ग्रहाता इथं नाही आमच्या अजनेने तो आता मुक्त झाला हे आश्चर्य सर्व गावातील लोकांना झाले व त्यांनी स्वामींना मर्दना मागणे पूजा व आरोगणा दिली अशा प्रकारे पंचकोळ आचार्यांची ग्रहत्वापासून मुक्तता झाली ही लीळा स्वामींनी बायसाला सारस्वत भट आमच्या दर्शनाला काय नाही आम्हाला पाहिल्यानंतर स्वामींचे समोरासमोर दर्शन होऊ नये म्हणून तोंडाला उपरणे लावून जातो कारण त्यांचा शिष्य पद्मनावी आमच्या जवळ राहिला म्हणून पत्नीपेक्षा जास्त अभिमान शिष्याचा गुरुला असतो यावर ही लीळा सांगितली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका